नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बेणापूर परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. खानापूर तालुक्यातील बेणापूर येथील विठ्ठलनगर परिसरात बिबट्याच्या हालचालींचे ठसे आढळल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संजय जाधव यांच्या घराबाहेर पाळीव कुत्र्याचं रक्त पडल्याचं आढळून आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली. याबाबत तात्काळ वन विभागाला कळविण्यात आलं. वन अधिकाऱ्यांनी तात्काळ भेट देऊन तपास केला असता आढळलेले पायाचे ठसे हे बिबट्याचे असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे बिबट्या या परिसरात वावरत असल्याचं समोर आलं आहे. विठ्ठलनगर परिसरासह खानापूर घाटमाथा परिसरात या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरली आहे. ग्रामस्थांनी रात्री उशिरा किंवा पहाटेच्या सुमारास एकटे बाहेर न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसे पाळीव जनावरे आणि लहान मुलांवर विशेष लक्ष ठेवण्याची सूचना वनक्षेत्रपाल PN Pawale यांनी केली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.